शौर्य न्यूज साठी गायत्री लचके मुख्य संपादिका पर्यावरणपूरक आकाशकंदील बनविणे कार्यशाळा घेऊन महोत्सव साजरा नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक दीपोत्सव साजरा करण्यात आला त्या अंतर्गत पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्यात कार्यशाळा घेण्यात आली या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या चित्रकला विभागाच्या वतीने केले पर्यवेक्षक शशिकांत कला शिक्षक संजय यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून पासून पर्यावरणपूरक आकाश कंदील तयार केले या उपक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला या पर्यावरणपूरक आकाश कंदिलाचे प्रदर्शन विद्यालयात भरवण्यात आले या प्रसंगी पर्यावरणपूरक दीपावली साजरी करण्यात आली विद्यार्थी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी शालेय परिसर स्वच्छ केला विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त दीपावली साजरी करण्याची शपथ मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या वतीने देण्यात आली या प्रसंगी संस्था शुभेच्छा दिल्या उपमुख्याध्यापक विजय मापारी पर्यवेक्षक सूर्यभान जगताप पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हा शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी उपस्थित होते न्यूज न्यूजसाठी गायत्री लजके मुख्य संपादिका